श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. तर आज चला मी तुम्हाला मकर संक्रांतीबद्दल थोडंसं माहिती देणार आहे. तर makar sankranti या वर्षी म्हणजे कोणत्या ह्याच्यावरती आले ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर makar sankranti हे तेरा तारखेला भोगी आहे आणि भोगी झाल्यानंतर makar sankranti आहे. तर makar sankranti झाल्यानंतर किंक्रात. तर makar sankranti ही चौदा तारखेला आहे. तर यावर्षी पिवळ्या रंगावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र घालून देवी संक्रांती देवी आपली सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. तर पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीयेत. तर बाकीच्या वस्तूवरती नाहीये, त्यामुळे वस्तू कोणत्याही तुम्ही वापरल्या तरी चालतील पिवळ्या रंगाच्या. त्यामुळे बाकीचं आहे तर तर तुम्ही makar sankrantila तिळगुळ धान्य म्हणजे ह्या तुम्ही ज्या गोष्टी सांगते त्यातल्या कोणत्याही एखाद्या गोष्टीचं तुम्ही दान केलंच पाहिजे. संक्रांती दिवशी खूप महत्त्व मानलं गेलं आहे. तर या दिवशी makar sankrantila तिळगुळ धान्य म्हणजे खिचडी, धान्य म्हणजे तांदूळ वगैरे चालतात. तर गूळ किंवा ब्लँकेट, तीळ, नवीन वस्त्र आणि काही उपयोगी वस्तूंचे दान केले पाहिजे. तसेच ज्यामुळे सूर्य, शनी आणि इतर ग्रहाशी संबंधित दोष दूर होतात आणि सुख समृद्धी येते. आरोग्यासाठी हे दान महत्त्वाचे मानले जाते आहे, त्यामुळे हे दान तुम्ही नक्कीच करा. तर दान करण्या makar sankrantila दान करण्यामाग प्रमुख गोष्टी आहेत, म्हणून त्याचे फायदेही खूप आहेत, म्हणून ते तुम्ही करायचे आहे. तर तिळगुळ हे दान केल्याने जीवनात गोडवा येतो, आरोग्य चांगलं राहतं. काळे तिळाचं दान केल्यापासून शनिदोष मुक्त होतो. धान्य, तांदूळ गरिबी दूर करतं. ब्लँकेट थंडीत इतरांना मदत होते आणि त्यामुळे ग्रहस्थिती सुधारते. आणि वस्त्रे आणि नित्योपयोगी वस्तू जर गरजू आणि गरीब लोकांना जर तुम्ही ह्या दान केल्या तर दानाचं खूप महत्त्व होतं. तसेच रक्तदान, नेत्रदान, देहदान हे सर्वात मोठे दान मानले गेले आहे. त्यामुळे यापैकी तुम्ही कोणतंही दान करू शकता. तसेच दानच का करावं, तर दान संक्रांती दिवशी दानच का करावं, तर ग्रहदोष निवारण होतात. त्यामुळे सूर्य, शनी, चंद्र, बुध ग्रह, गुरु ग्रह या ग्रहांशी संबंधित समस्या सगळ्या दूर होतात. सुख समृद्धी या दानामुळे सुख समृद्धी नांदते, मनोकामना पूर्ण होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा निघून जाते. म्हणून संक्रांती दिवशी अवश्य तुम्ही या पाच सहा गोष्टींचं दान करावं. तर श्री Swami Samarth. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.